सकाळ झाली, पण देशमुख वाड्यात अजूनही अस्वस्थता पसरली होती. भाऊसाहेब खुर्चीत बसले, डोळे मिटलेले. सचिन बाहेरून परत आला, नितीन जवळ घेऊन. "बाबा, मी सापडलो," नितीन म्हणाला. पण त्याच्या डोळ्यांत अजून चिंता होती. भाऊसाहेब खडबडून उठले. "सगळं ठीक आहे ना?" सचिन शांत स्वरात म्हणाला, "थोडे पुढे अजून काम करावं लागेल." त्या क्षणी दरवाजावर जोरदार ठोकत आहे. सर्वजण थरथरले. सचिन दरवाजा उघडतो. समोर उभा होता बिल्डर देशपांडे. सूट घातलेला, डोळ्यात चलाखी, हातात फाईल्स. "देशमुख वाडा आता माझा आहे," तो म्हणाला. भाऊसाहेब आगावले, "तू कोण आहेस आणि या घरात येण्याचा हक्क काय?" देशपांडे हसला, "हक्क? हक्क मला बँकेच्या कागदावर आहे. संपूर्ण व्यवहार माझ्या नावावर झाला आहे." सचिन झटपट समोर आला, "ते कागद चुकले आहेत. नितीन कसंही त्यांना परत आणेल." देशपांडे एक पाऊल पुढे, "कागद कुणाकडे? मी तो शोधणार नाही आणि वाडा आता माझा असेल." घरातील वातावरण तापलं. सगळे कुजबुजत होते. भाऊसाहेब, सचिन, नितीन तीनही एकमेकांकडे पाहत. सचिनच्या मनात निश्चय पक्का झाला, हा वाडा मी वाचवणार, काहीही करून. नितीन गप्प राहिला. त्याचं मन आतून फुटत होतं. त्याला माहीत होतं की घर जपणं फक्त त्याच्या हातात नाही. पण आतून त्याला हिंमत मिळाली. भाऊसाहेब हळूहळू पुढे आले. "जर आपण आज हे घर वाचवलं, तर देशमुख वाडा पुन्हा उभा राहील. पण त्यासाठी आपल्याला सर्वांनी एकत्र येणं आवश्यक आहे." सचिन नितीनकडे पाहिलं. "तू माझ्या बाजूने उभा राहशील ना?" नितीन हळूच म्हणाला, "हो. आता मी माझ्या कुटुंबासाठी काहीही करेन." देशपांडे हसला, "मग तर मजा येणार, कारण मी हार मानणार नाही." रात्री वाड्यात सगळे मंडळी एकत्र बसले. भाऊसाहेब, सचिन, नितीन आणि घरातील इतर सदस्य. सगळ्यांचे चेहरे तणाव आणि निर्धार याचं मिश्रण होतं. सचिन मनात ठरवतो, संधीचं सोनं जपायला हवं. कागद, बिल्डर, खतपीक काहीही थांबवू शकणार नाही, पण मी वाडा जिंकल्याशिवाय थांबणार नाही. त्या रात्री वाड्यात एक नवीन ऊर्जा निर्माण झाली. संकट मोठं, शत्रू धोकादायक, पण देशमुख वाडा पुन्हा उभा राहणार हे ठरलं होतं.